पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, एक्कावन्न रुपये, सोळाशे दहा एक्कावन्न, सतराशे अकरा एक्कावन्न, अठराशे एकोणीसशे रुपये, दोन हजार, दोन हजार एकावन्न, एकवीसशे, बावीसशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्याऐंशी, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे दहा एकावन्न, पुरे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे दहा, पंचवीसशे वीस,
बाराशे एकावन्न, सोळाशे एकावन्न, सतराशे एकावन्न, अठराशे एकोणीसशे, दोन हजार एकावन्न, एकवीसशे, बावीसशे एकावन्न, करा एकसष्ट, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे एकावन्न, करा पंचवीसशे, दहा करा,
एकावन्न,
पंचवीसशे एकावन्न, पंचवीसशे एकसष्ट, पंच
एकसष्ट, एकाहत्तर,
सव्वीसशे,
सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये आर्यस.
बोला.
एक हजार, अकराशे, बाराशे दहा एकावन्न, तेराशे अकरा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर एक्क्याऐंशी, चौदाशे,
एकावन्न, बाराशे एकावन्न, तेराशे एकावन्न, एकसष्ट, चौदाशे, दहा,
पंधराशे करा पुरे,
चौदाशे दहा, वीस तीस चाळीस, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये आर्यस.
पंधरा, बोला.
पाचशे रुपये, अकरा एकावन्न, सहाशे, सहाशे दहा, वीस तीस चाळीस, सातशे रुपये, सातशे दहा, सातशे वीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे पन्नास, सातशे साठ, आठशे रुपये, आठशे दहा, आठशे वीस, आठशे एकावन्न, एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे रुपये आर्यस.
सहाशे, सहाशे एकावन्न, पंधरा, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, करा आठशे, दहा, वीस, तीस, एकसष्ट, नऊशे, बोला.
दोनशे रुपये, अकरा एकावन्न, तीनशे, तीनशे दहा एकावन्न, चारशे अकरा एकावन्न, पाचशे, पाचशे दहा, वीस तीस चाळीस, पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर, सहाशे रुपये, सहाशे दहा,
एकावन्न, तीनशे, दहा, चारशे एकावन्न, पाचशे, दहा, वीस, पन्नास, दहा,
पंचवीस करा.
सहाशे वीस, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे पन्नास रुपये, सहाशे.
पन्नास द्या.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.